I N D T V न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी I N D T V न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. नंदुरबार जिल्ह्यातील तो नरभक्षक बिबट्या अखेर जेरबंद. वन्यजीव संरक्षक संस्था सदस्य आणि वनविभाग तळोदा यांच्या अथक प्रयत्नांना आले यश. पन्नास वर्षीय वयस्क महिला आणि तिचा नऊ वर्षीय नातूवर काल सायंकाळी बिबट्याने हल्ला करून जीवेठार मारले होते. आमदार राजेश पाडवी यांनी तातडीने दखल घेत अत्याधुनिक सुविधांचे थर्मल ड्रोन मागवत महाराष्ट्रातील विविध भागातून रेस्क्यू टीमचे पाचारण केले होते. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या सात दिवसांमध्ये नरभक्षक बिबट्यांनी विविध भागामध्ये थैमान घातले आहे. काल सायंकाळी सहा वाजता मयत साखराबाई तडवी वय पन्नास आणि नातू श्रावण तडवी वय नऊ हे काजीपूर शिवारात मयत अवस्थेत आढळून आले होते. bibtya हल्ला करून अर्धवट खाऊन तेथून पसार झाला होता. आमदार राजेश पाडवी यांनी तातडीने थर्मल ड्रोनद्वारे पाहणी करण्यासाठी रेस्क्यू टीमला पाचारण केले. यात या टीमला पहाटे बिबट्याला पकडण्यात यश आले आहे. एक bibtya जेरबंद झाला असून अजून वेगवेगळ्या भागांमध्ये बिबट्याचा मुक्त संचार सुरूच आहे.
नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी, शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघ. आज काजीपूर शिवारामध्ये शेतामध्ये जागलेचं काम करणारे साखराबाई आणि तिचा नवरा तिथं जागले म्हणून काम करत होते. काम करत असताना त्या ठिकाणी ती महिला त्या शेतामध्ये आलेली असताना तिच्यावरती बिबट्याने हमला केला. त्यानंतर ती ती बाई सापडत नव्हती म्हणून शेजारी राहणारे दुसऱ्या ठिकाणी जागले काम करणारे एक बाई आणि तिचा मुलगा तिच्या शोधासाठी गेले असता bibtya त्या ठिकाणी लपून बसला होता आणि त्याने त्या मुलावरती अटॅक केला. मुलाला उचलून तो शेतात घेऊन गेला. ही बाई घाबरून पळाली. गावाकडे तिने सांगितल्यानंतर गावकरी सर्व त्या ठिकाणी, आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी शोध घेतला असता त्या बाईचाही मृतदेह फार कुरतडलेल्या अवस्थेत सापडला आणि मुलगा देखील त्या ठिकाणी मृतावस्थेत सापडला. लगेच मला ही माहिती मिळाली. लगेच मी त्या विभागाचे रेंजर आणि डी एफ ओ साहेब यांना कळवलं, ते त्या ठिकाणी गेले. तसेच पोलीस अधिकाऱ्यांनाही कळवलं, ते त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी ते दोन्हीही बॉड्या ताब्यात घेतलेल्या आहे आणि पोस्टमॉर्टम करून त्यांना ताब्यात देण्यात येईल आणि लवकरच त्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सूचना दिलेली आहे की ताबडतोब जिल्ह्यातली असेल किंवा धुळे जिल्ह्यातली असेल, नाशिकहून रेस्क्यू टीम मागवा आणि ताबडतोब त्या रेस्क्यू टीमच्या आधारे, ड्रोनच्या आधारे ताबडतोब त्या बिबट्याला जेरबंद करा, जेणेकरून जे दहशतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे, ते त्याला आळा बसेल आणि त्यासाठी बिबट्याला लवकरात लवकर पकडायला सांगितलेलं आहे. आणि सदरील जे मृत पडलेले दोघं हे आहे ते धडगाव तालुक्यातले राहणारे आहे, जागल्या काम करत होते, त्यांच्या नातेवाईकांना लवकरात लवकर मी शासनातर्फे जी मदत दिली जाते ताबडतोब त्यांना कारवाई करून ते त्यांना मदत त्यांच्या घरापर्यंत पोहोचवली जाईल. धन्यवाद.
विरारी I N D T V न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण तळोदा या तालुक्यातील चिनोदा या गावी आहे आणि या ठिकाणी परवा परवा म्हणजे सात आठ दिवसापूर्वी या ठिकाणी एका बालकावरती बिबट्याने हल्ला केला होता. त्या हल्ल्यामध्ये बालकाचा जीव गेलेला आहे आणि त्या बिबट्याला पकडण्यासाठी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती वन विभागाकडनं प्रयत्न करण्यात येत आहेत, ज्यामध्ये वन्यजीव संरक्षण संस्था या संस्थेची मदत घेण्यात आलेली आहे. तसंच वन विभाग तळोदा हे सुद्धा या कामगिरीमध्ये सहभागी आहे. वन्यजीव संस्थेचे ज जळगाव, धुळे आणि नाशिक आणि नंदुरबार अशी एकत्रित टीम ही या ठिकाणी काम करत आहे. आपण पाहत आहोत माझ्यासोबत वन्यजीव संरक्षण संस्थेचे सगळे पदाधिकारी आणि सभासद आहेत. आपण त्यांना विचारूया की काय काय आताची काय कंडिशन आहे.
सहा सात दिवसापूर्वी इथं एका बालकावर बिबट्याने हमला केला होता. तर आता सहा दिवसापासून आम्ही प्रयत्न करतोय. तर आता जर दिसला तर आपण त्याला ट्रँक्युलाइज गन गनही अवेलेबल झालेली डिपार्टमेंटकडनं आणि थर्मल ड्रोन आणलेला आहे. त्याच्याने आपण बिबट्यावर मा नजर ठेवून आहेत की कुठं काय दिसतोय का, त्या हिशोबाने आता आपण रेस्क्यू करू त्याला. जसं आता के केज लावलेले आहे, केजमध्ये एक आला म्हणजे तीन तीन केज लावले आपण वेगवेगळ्या डिव्हिज दिशेला, तर त्या पद्धतीने आपण पुढची क कारवाई करतो.
अतिशय अवघड असं काम आहे. ज्या ठिकाणी बिबट्याने बालकाला हल्ला केला होता त्या ठिकाणचा आम्ही रेस्क्यू करून आलो, त्या ठिकाणचा आम्ही रेकी करून आलेलो आहोत. त्या ठिकाणी म्हणजे नाल्यामधून हा सगळा नाल्याच्या दुतर्फा दोन्ही बाजूला बागायती क्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी बिबट्यासाठी लपण्यासाठी आणि राहण्यासाठी उत्तम जागा आहे. त्याच्या नैसर्गिक रहिवासासाठी ती उत्तम जागा असल्याकारणाने या ठिकाणी तो bibtya वावरत असल्याचा संशय आहे आणि त्या अनुषंगाने शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी या संदर्भात म्हणजे बिबट्याला पकडण्यासंदर्भात कुठलीही मदत लागत असेल तर ती त्यांनी देऊ केलेली आहे आणि दिलेली आहे. आपण पाहत आहोत या ठिकाणी बिबट्याला जर दिसला तर त्याला गनच्या साहाय्याने बेशुद्ध करून त्याला पकडण्यासाठी या ठिकाणी गन पण डिपार्टमेंटमार्फत अवेलेबल करण्यात आलेली आहे आणि ड्रोनच्या साहाय्याने bibtya कुठं आहे याच्यावरती नजर ठेवण्यासाठी ड्रोनचा वापर करण्यात येणार आहे.